Hello, good morning. कसे आहात सगळे? आजच्या नवीन Vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. स्पेशल Vlog असणार आहे. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. सकाळी उठल्या उठल्या मी खिडकीजवळच्या झोपाळ्यावर येऊन बसले. सकाळची छान शांतता होती. इथे मी थोडा वेळ शांतपणे बसले. मनात विचार केला, आजचा दिवस एकदम छान घालवायचा. थोड्या वेळाने संकल्पसुद्धा उठून आला. आम्ही दोघांनी एकत्र बसून चहा घेतला. चहा घेताना घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींवर गप्पा मारल्या आणि दिवसभरात काय काय करायचं त्याचा थोडा प्लॅन केला. असा साधाच पण खूप आनंदी वेळ आम्ही दररोज एकमेकांसोबत शेअर करतो. त्यानंतर मी शंकराच्या देवळात जाण्यासाठी तयारी केली. आज शिवामूठ व्हायची होती, त्यासाठी आज शिवामुठीचं धान्य होतं तांदूळ. तर मी एका डब्यात तांदूळ घेतले आणि त्यात थोडेसे पैसे घातले. सुपारी घेतली एक, त्यात आमच्या बिल्डिंगच्या खालून विड्याची पानं आणली काढून. ताटामध्ये एका डब्यामध्ये वाती घेतल्या, 4 उदबत्त्या घेतल्या आणि नैवेद्यासाठी खडीसाखर आणि गुळ खोबरं घेतलं. बॉटलमध्ये दूध घेतलं आणि पिशवीमध्ये फुलं घेतली आहेत आणि बेलाची पानं घेतली आहेत. Hello, good morning. मी Vlogला ऑलरेडी सुरुवात केलेली. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि खूप फ्रेश वाटतंय, छान वाटतंय. मी आज पण जरा नवीन आणि छान काहीतरी घातलं आहे ड्रेस, छान आवरलं आणि देवळात जाऊन आली मी मस्त. तिथे व्हिडिओ नाही केली कारण खूप गर्दी होती, खूपच गर्दी होती. म्हणजे आता पाऊलच ठेवायला जागा नव्हती एवढी गर्दी होती. मी गेली आणि खूप रिकामं होतं, पण 5 मिनिटात मी जेव्हा ताट पूर्ण तयार करत होती तेव्हा पाठीमागे बघते तर बापरे केवढी गर्दी. आणि नंतर मी जशी बाहेर पडली तशी आतमध्ये खूपच गर्दी झाली गाभाऱ्यामध्ये, म्हणून मी पटकन आली निघून. म्हटलं जाऊ दे आता व्हिडिओ वगैरे नाही करत बसत. देवळात गेलेली जरा शांतपणे पूजा करायची होती म्हणून मग मी नाहीच म्हटलं नकोच व्हिडिओ करायला. तर आता जाऊन आले आणि पहिले केस बांधून टाकले, नाहीतर एवढं गरमी होत आहे.
खूपच गरम होत आहे, घामाघूम नुसतं. आत्ता नाश्ता करतो आम्ही, कारण मगाशी केला नव्हता जाण्याच्या आधी. उपवास नाही मी करत आहे, पण जाण्याच्या आधी म्हटलं खायला नको, जाऊन आल्यावर खाते. मग आई आत्ता घावण करतात, छान घावण खाते आणि नंतर बघू. आता Vlog आपण कंटिन्यू करूयात आजच्या दिवसाचा. चलो. आणि कशी दिसते. थोडेसे घावण तुटतायत, पण टेस्ट खूप छान आहे. माझी जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा मंजू मामींनी माझ्यासाठी त्यात I think काय काय होतं माहीत नाही, I think मेथी वगैरे काय काय घालून असं पीठ बनवून दिलेलं घावणाचं. तर तेच हे आहे. थोडंसं ते कडू होतं म्हणून आई तांदळाचं पीठ मिक्स करतात आणि आता ते संपवतो आम्ही, म्हणून आता आई वापरून टाकतात थोडं थोडं करून. आम्ही तेच सध्या खातो. छान लागतं पण मिक्स केलं की मस्त लागतं. मी तिकडे गेलेली जेव्हा देवळामध्ये तेव्हा किकू आईंकडे होती. बहुतेक तिला झोप आली असेल तेव्हा आईने झोपवली तिला. आत्ता झोपली ती, मगाशी झोपली, म्हणजे मी यायच्या आधीच मला वाटतं झोपलेली होती ती. तिला ॲक्च्युली न्यायचं होतं आम्हाला देवळामध्ये, पण माझं असं झालं की नको, खूपच लहान आहे आणि खूप लोकं असतात तिथे. आणि आपण थोडंसं अजून मी पण कॅमेरासाठी पण मानते ना की आता चेहरा नको एवढा दाखवायला लगेच. तसंच मला न्यायचं आहे, मला तिला लोकांमध्ये न्यायचं आहे, पण अजून नको बाहेर. वारं पण आहे, आता गारवा पण आहे बाहेर आणि तिला थोडंसं सर्दीसारखं वाटतंय. न नेलेलं बरं आहे. तुम्ही जाणार की नाही देवळात आता की नको संध्याकाळी?
मी आता बघते, जमलं तर.
ह्याच्यातही काय काय आहे ह्या पिठामध्ये? कसलं हे पीठ?
तांदूळाचं घातलंय.
हां,
हो. आणि आंबोळीचं पीठ घरी तयार करतात.
पण त्यात काय काय आहे आंबोळीचं पीठ?
मेथी, हरभऱ्याची डाळ, तांदूळ.
हां हां हां, ओके. श्रावणातली पहिलीच सोमवारची पूजा होती, पण माझ्यासाठी शेवटची, कारण मला आता 5 वर्ष पूर्ण होत आली आहेत आणि पुढच्या आठवड्यात त्याचं उद्यापन आहे.
आणि त्यानंतर आई आणि मी एकत्र स्वयंपाक करायला लागलो. गप्पा मारत मारत आम्ही जेवण बनवलं. एकीकडे आई जेवण बनवत होत्या आणि दुसरीकडे मी युगाच्या आंघोळीची तयारी करत होते. तिचे छोटे कपडे, टॉवेल, तेल आणि पावडर सगळं नीट मांडून ठेवलं, कारण थोड्याच वेळात युगाला आंघोळ घालायला मावशी यायच्या होत्या. त्या यायच्या आधीच सगळी तयारी करून ठेवणं मला आवडतं, म्हणजे काम एकदम सुरळीत होतं.
दळ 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 असे करायला पाहिजे. हो, तर कपडा सोड हातातला, कपडा काढ हातातून, सोड लवकर.
जेव्हापासून देवळातून जाऊन आली तेव्हापासून कंटिन्यू काही ना काहीतरी चालू होतं. तर आता फायनली टाईम मिळाला आहे, वाजले 1:45. युगाची आंघोळ झाली आणि तिला झोपवलं आत्ताच आणि आत्ता पाणी घेऊन बसले. शांत वाटलं जरा. आई जेवण झालं आहे, आई आवरतायत ओटा आणि त्यानंतर म्हटलं जेवायला बसूयात सगळे एकत्रच. बाबा पण अजून आले नाहीत, संकल्पला डबा सोडायला गेलेत. तर बाबा आले की आम्ही तिघंजण एकत्रच बसणार आहोत. आणि मग नंतर बहुतेक मी एडिटला बसेल, आज झोपणार नाही. माझी पुढच्या आठवड्यात मंगळागौर आहे मंगळवारी आणि शिवामुठीचं पण उद्यापन आहे. तर त्यासाठी आम्ही मग अशी यादी वगैरे करायला बसलेलो आई आणि मी. तर आता आजपासून मला संध्याकाळपासून सगळ्यांना कॉल पण करायचे आहेत. माझी प्रॉपर जे मंगळागौर असते हॉल वगैरे घेऊन तसं आम्ही करणार आहोत. तर मागच्या आठवड्यात आम्ही हॉल बुक करून आलो पूर्ण आणि आम्ही डान्स पण करणार आहोत. ते जे असतात ते सगळे तुम्हाला मी ब्लॉगमध्ये पूर्ण शेअर करणार आहे. सगळी आमची तयारी ती सुरू आहे. आमची गडबड गडबड थोडीशी आता ह्या आठवड्यात थोडी चालू असणार आहे. त्याची तयारी काय काय असते, जर नवीन कोण असेल तर त्यांच्यासाठी हा Vlog उपयोगाला येईल. हा तुम्हाला पूर्ण Vlog आज दिवसाचा पूर्ण बघायला भेटेल, माझी दिवसाची गडबड काय चालू असते. तर हे माझं दररोजचं रुटीन आहे, हेच तुम्हाला दाखवते मी आज. फक्त आज एवढा चेंज आहे की आज मी सोमवारचं देवळात गेलेली बस. लाईफस्टाईल पूर्ण वेगळी आहे, म्हणजे संकल्प आणि मी ऑफिस आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तरीसुद्धा त्यातून मी आता घरी आहे, हे वर्ष तरी घरी आहे, त्यामुळे तुम्हाला हे सात्विक Vlog बघायला मिळणार आहेत सगळे. तर तुम्हाला हे आवडत आहेत की नाही मला कमेंटमध्ये सांगा, तसं मला शूट करायला. आणि ह्यावेळेस गणपती, दिवाळी तुम्हाला असे मस्त मस्त Vlog बघायला मिळणार आहेत. तर हा श्रावण महिनासुद्धा खूप मस्त Vlog बघायला मिळतील. तर तुम्ही नक्कीच कंटिन्यू राहा Vlogमध्ये. आता आहे ॲक्च्युली संध्याकाळची वेळ आणि मी तुम्हाला दाखवते आहे की आमची सामानाची आम्ही लिस्ट केलेली, ती काय काय आणली आहे. तर मी तुम्हाला डिटेल काही सगळं दाखवत नाही, मी तुम्हाला इथे लिस्ट दाखवते साईडला, ती तुम्ही बघा आणि तुम्हाला हेल्प होत असेल तर नक्की ती लिस्ट यूज करा. ही आम्हाला आमच्या गुरुजींनी दिली आहे, तर त्यानुसार आम्ही सगळे आणतो आहे. तर चला मी तुम्हाला ती लिस्ट दाखवते मी काय काय आणलं आहे ते. जस्ट पिशवीतून मी तुम्हाला दाखवते. तर कपाटामध्ये आम्ही हे दोन दोन खण केलेत, जेणेकरून आम्हाला त्या दिवशी घाई नको व्हायला, कारण पाहुणे पण येणार आहेत. त्यामुळे हे ताट आहे स्टीलचं आहे, ते एक अळवून ठेवलं आहे. ह्याच्यात आहे वरती ते पूजेचं आहे सगळं, काय काय हळद कुंकू वगैरे सगळं आईने एकदाच भरून ठेवलं आहे. इथे तांब्या ताम्हण ते सगळं सगळं भरलं आहे. हे ताट आहे छोटंसं आणि हे सगळे डिश आहेत, पेपर डिश, आणि हे पण पेपर ताट आहेत, त्या दिवशी जेवणाला लागतील त्यासाठी. हा वरचा खण झाला, आता हा खालचा बॉक्स फाटला. ह्याच्यात आहे आईसाठी साडी, मी आता नाही दाखवणार आहे, आईला कळेल ती म्हणून नाही दाखवते मी. ह्याच्यात बाबांना शर्ट घेतला आहे. आता हा बॉक्स फाटला आहे तर आता डायरेक्ट बॉक्सच देईल त्यांना. आणि इथे सगळं पण सगळं ह्याचं सामान द्यायचं असतं आणि ते सगळं गुरुजींसाठी आणि आईंसाठी, असं दोघींसाठी, आईसाठी तर दोघांसाठी द्यायचं असतं. एक साईडला तांदूळ आहेत आणि हे पंचे आहेत आणि ह्याच्यात खाली काय आहे बरं, बरेच काय काय तीळ वगैरे. माझं मंगळागौरीचं सगळं सामान आहे. आणि पाठीमागे आईंनी सगळ्या समया, दिवे सगळं ते एक्स्ट्रा आहे ते सगळं काढून ठेवलं आहे. ओके, तर हे सगळं आत्ता मंगळागौरीचं सामान आम्ही आणून ठेवलं आहे. तर आता पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल मंगळागौरीचा. <laughs>